नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आलोय मी फिरायला, त्रिलंगणवाडीमध्ये आलोय. त्रिलंगण किल्ल्यावरती जाणार आहे आज भेट द्यायला. तर इथं आले ना तर माझ्या पाठीमध्ये तुम्हाला दिसते ना, हा डॅम आहे. इथे पाणी साचलं एकदम आणि आजूबाजूला निसर्ग बघाल ना, एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो. हा समोर दिसतोय ना एकदम सुंदर असा नजारा. ह्या डोंगरामध्ये आहे ना किती वॉटरफॉल खाली आलेत बघा, एकदम सुंदर असं वातावरण वाटतंय खूप. आणि माझ्यासोबत माझे दोन मित्र आहेत, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, दोन गाड्या घेऊन आले मी. हे बघा, ही गाडी आहे, ही एक गाडी आहे. आता जरा इथे आम्ही कंटेंट काहीतरी बनवतोय नवीन, तर पण तुम्ही ह्याचा व्ह्यू घ्या, एक नंबर वाटते बघा, एक नंबर भारी वाटते बघा. हा सुंदर असा डॅम भला मोठा आहे बघा. हा समोर समोर बघा असे एकदम कसे बघा डोंगर रांग रांग बघा अशी एकदम भारी वाटते. आणि आता इथे आहे ना एकदम कंटेंट काहीतरी नवीन बनवायचा प्लॅन चाललाय. हे बघा वरती एक थांबलाय, हिरवा हिरवा गार. येडे झालेत बघा, दोघे मग येडे झालेत आता, नाचतायत. जेवढे इथे आम्ही येतो तिथे सर्व सर्वजण गाड्या घेऊन येतात. हे पण इथे येणार खाली वाटते, येतात का जातायत बघूया. नाही, हे लोक चाललेत. इकडे पाठीमागं पब्लिक आली म्हणून इथे पुढे आले आता आम्ही.
पवाय जाऊ त्या पवाय,
आता इथं पोवायला जाऊया, खाली आंघोळ करूया जाऊन.
हेल्मेट घालून पवाय जातो.
<laughs> मित्रांनो, थोड्याफार रील्स शूट करून झाले आहेत, कंटेंट काहीतरी नवीन. हा कॅमेरा आहे, याच्यात कॅमेरा आहे. हा जो निसर्ग आहे ना, इथे जो कॅम्पिंग करायची मजा येईल ना, एक नंबर. हे बघा, गाड्या खाली आणलेल्या आहेत. इथे चिखलात गेलेल्या गाडी सर बसलेल्या. आता एक वर गाडी काढलेली आहे, आता एकाची ही गाडी काढायची बाकी वर आहे. तो आता दुसऱ्या गाडी ड्रायव्हर दाखवतो मला, मजा दाखवतो यांची मजा बघा तुम्ही गाडी काढायची याची, त्याची मजा बघा. <laughs> आला आले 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 ओम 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 ओम.
हा रोड जरा खराब आहे, विषय हार्ड. हे बघा,
पण व्ह्यू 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 कडक आहे, व्ह्यू कडक आहे, व्ह्यू
व्ह्यू एक नंबर कडक आहे. हा बघा समोर दिसणं आता जरा धुकं धुकं आलेत वरती.
व्ह्यूला हे नाही.
कडक खतरनाक व्ह्यू. आणि हा बाहेर गाड्या उभ्या केल्या आहेत आणि हा चहा एक नंबर असा चहा लागतोय. आणि बाहेर निसर्ग बघा, एकदम भारी पावसाचं वातावरण. चला चहा पिऊन घेऊया, नंतर भेटू. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आम्ही आलोय त्रिलंगवाडीचा ट्रेक करायला. आता आम्ही त्रिलंगवाडीतून निघालोय. या पाठच्या हॉटेलमध्ये आम्ही ते गाड्या पाठी पार्किंग केले आहेत आणि आता इथून आम्ही सरळ इथून खाली रस्ता जायला आहे. इथे समोर किल्ला आहे आणि हा निसर्गरम्य वातावरण एकदम भारी वाटतंय. बॅगा बॅगा सर्व ठेवल्या आम्ही या हॉटेलमध्येच आणि आम्ही चाललोय आता. आणि पावसाचा जो तडाखा आहे ना, खूप जोरात पाऊस येतोय. आणि ह्यांचे नखरे बघा, हे बघा, हे बघा नाचतायत. यांचे गणपती आलेत, हा बघा मॅचिंग वाले. आणि हा सुंदर असा पाऊस आणि त्यात आम्ही चाललोय आता गडावरती ट्रेक करायला. काय मोसम, काय झाडी, काय डोंगर, तरी पण आमचा भाऊ आहे सिंगल. असा काय सुंदर. आणि तो वॉटरफॉल तो बघा वरून येतोय बघा, भारी एकदम. नुसते सर्वकडे वॉटरफॉल एवढे खाली आहेत ना, आणि धुका आले आता, त्यामुळे कमी आहे. आता आपण वाट धरूया. इथे पार्किंग आहे, इथे पार्किंगचे पैसे देऊन आता आम्ही इथून पार्किंगच्या इथून खालून जायला रस्ता आहे. बघा हे पोरं इथे पार्किंगसाठी सिटी मारतील तुम्हाला. आता ही पायवाट आहे.
शिट्टी मारतोय सुपर बाई वाटते आणि ही पोरं शिट्टी मारतोय तिला.
<laughs> बघा हा रस्त्याने आपल्याला जायचं आहे गडावरती. इथे पार्किंग आहे, ह्या पार्किंगच्या इथून खालूनच रस्ता जवळ झाला, इथून जवळ आहे म्हणून. आणि इथे हा पाणी साचलाय बघा, एकदम लाल लाल पाणी झालंय. वातावरण बघा, वातावरण बघा. ना पहिल्यांदीच हा छोटासा ओढा, पहिल्यांदी हा छोटासा ओढा क्रॉस करायचा आहे बघा.
उडी मारा आणि पाय घेतलाय.
<laughs> भावतोय, भावला भावला भावला, ए थांब, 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 होला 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 होला. हा एवढा पाणी येते बघा वरून, एकदम तुंबलेला पाणी.
फेकू काय?
<laughs> बघा इथे मस्ती करतात, मजा करतात, हे वाहले त्या त्या पाण्यातून. हे बघा
नाही नाही, दे दे दे, मस्ती नाही ना बुडणार ना, माझा कॅमेरा जीव आहे माझा.
कॅमेरा पडलाय, नो भरचूक. कॅमेरा मगाशी पाडला आहे, आता परत रडू नका नंतर.
दे दे मोबाईल ठेव आधी. आला मोबाईल नाव दे. मोबाईल दे, मोबाईल दे.
मोबाईल पण फेकून दे आणि बघ कॅमेरा पण फेकून दे.
एक
दोन आवट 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 आउट झाला, आउट झाला. चल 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 लवकर चल. येतो चल, इथून मध्ये पण आला असतो तू.
चालत येशील लावड्या, मी माझे शूज भिजवा.
इथे समोर वरती आपण पार्किंगला गाडी लावली ना की ह्या रस्त्याने खाली आत नाही इथून की आपल्या समोर आणि इथे एक मंदिर आहे. हे बघा, हे मंदिर आहे, समोर त्रिशूल आहे आणि तुम्हाला मंदिरामधले देव दाखवतो मी. हे मंदिर आहे, मंदिरा आतमध्ये इथले देव आहेत. सुंदर असं मंदिर आहे छोटंसंच. आणि हे आहे मंदिराच्या पाठून रस्ता चालला आहे, ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे किल्ल्यावरती. ही आहे नाचणी आणि हे आहे भात, भात शेती, नाचणी शेती. सुंदर असं भात पण असं जगलंय बघा. काही दिवसांनी हे लागणार आहे आता, मग कापणीला येऊया आपण इकडे. वाट एकदम दोन्ही साईडला शेती, मधून छोटीशी सुंदरशी नैसर्गिक वाट आणि आपल्याला असे ओढे पार करत जायचं आहे. समोर सुद्धा एक ओढा आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे सुंदरसे ओढ्या म्हणून आपल्याला जायचं आहे. बुड्या मारते बघा, अशा बुड्या मारायच्या, अशा अशा बुड्या मारायच्या आपल्याला, अशा बुड्या मारत जायचं आहे. <laughs> ये आला ना, ये आला, वो बोल रहा है मेरा बूट ना मेरा भीगेगा नहीं. अरे अरे बूट भिजने वाला है तो मजा आ रहा है ओ बच्चे के दिल में. <laughs> बच्चे के दिल में कैसा लगा बे? भीग गया फाइनली, बूट भीग गया. Yes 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 yes. साल्टी गेली तुझा रुतबा कमी नाही झाला पाहिजे. एवढं भारी वातावरण आहे. आता पाऊस पण जरा कमी झालाय. समोर जे वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल दिसतात ना, वरून पाणी पडतंय. तुम्ही जिकडे तिकडे बघाल ना सर्व वॉटरफॉल आहेत. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसतंय का माहित नाही, कारण धुका आहे आणि पाऊस सुद्धा चालू आहे मध्ये मध्ये. ही नाचणीची शेती आहे आणि समोर बघा ही झोपडी आहे आणि झोपडीच्या समोरच दिसतोय ना एक छोटासा वॉटरफॉल आहे. हे बघा, सुंदरसा वॉटरफॉल आहे. आणि ह्या झोपडीमध्ये ना खायला काहीतरी आहे, हा खाण्यासाठी मिळते. आणि निसर्ग बघा एकदम भारी धुक्यात हरवलेला. आणि ही दोन्हीची टोपी बघा, <laughs> कंगारू, हे बी कंगारू आहे, कंगारू. दुकानात खाऊ घ्यायला
दोनशे रुपयाचा खाऊ द्या.
दोनशे रुपयाचे फुरफुरे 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 कुरकुरे. आपल्याला समोर इथे बघा दगडात कोरीव काम केलेले एक शिल्प दिसतंय बघा, त्याच्या बाजूला माहिती सुद्धा लिहिली आहे. आता आपण येऊन पोहोचलोय गडाच्या पायथ्याजवळ आहे ना लेणी आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो ते लेणी मी. हे बघा, आणि आजूबाजूला आहे ना खूप सुंदर अशा वास्तू आहेत.
शब्द अपुरे आहेत ह्या व्ह्यू पडे बघा, एक नंबर वाटते बघा. रस्ता एकदम आहे ना चढायला ठीकठाक आहे, दमचाक पण एवढी काय होत नाही आहे. दमचाक काय नाही, भीती भीती एक तास ते दीड तास जेमतेम. आता आमच्यासाठी तर अर्धा एक तास ठीक आहे, तुमच्यासाठी नवीन आलात तर दोन तास मिनिमम चढायला लागेल, चालायला लागेल बस. आणि या व्ह्यूमध्ये आहे ना तुम्हाला थकवा सर्व निघून जाईल बघा. असा व्ह्यू पाहायचा असेल तर घरी न झोपता जरा बाहेर पडा, बाहेर पावसातून बाहेर फिरा. हे बघा, हो धुक्यात हरवलोय आता आम्ही बघा, एकदम शुभ्र शुभ्र पांढरे धुका, धुक्यात काही दिसत नाहीये. चला भूत बघा, भूत बघा, हे बघा, तो बघा दमलाय तिकडे पाठी झालाय. आणि वरून खाली बघाल ना एकदम शुभ्र शुभ्र दूध, दुधाच्या वरती आणि ढगाच्या वरती. हे बघा शिल्प बघा. पाऊस पडतोय आणि हा खाली वाट बघा कुठून जायलाय. खाली गेला तर पडलात खाली, खाली दरी आहे आणि तरीच्या साईडून रस्ता आहे बघा. आणि आता धुका खूप आलाय, काय दिसत नाही, तरी सुद्धा आपण चाललोय हळूहळू पुढे. आता इथे वर चढायचं आहे बघा. धुक्यात तुम्हाला काय दिसते काय खाली बघा, असा वर जायचं आहे. आणि हा बघा सुंदर असा किल्ला,
थोडं वर घे ना ते बॅट.
इथून शिड्यांची पायऱ्या लागले बघा, सुंदर असा. आणि इथे थरारक आहे. हा पायऱ्यांवरून, ह्या पायऱ्यांवरून आपल्या वर जायचं आहे, असा राऊंडने वर चढायचा आहे बघा. आणि जरा इथे कातळना बुलबुलीत आहे बघा.
नको.
इथून असा वर आल्यावर ह्या पायऱ्या लागल्या, इथून ह्या पायऱ्याने आपल्याला असं वरती चालत जायचं आहे. आणि ह्या पायऱ्या ना बुलबुलीत आहे म्हणून सावकाश चाला आहे बघा, पाय स्लिप होऊ शकतो. त्या साईडने काय रिस्क आहे. आणि ह्या साईडून पायऱ्या आहे, ह्या पायऱ्यातून आपल्याला असं वर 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 वरती जायचं आहे. मित्रांनो, आता आपण ह्या पायऱ्या चढतोय बघा. सुंदर असं वातावरण बघा, वरून खाली बघा, एक नंबर असं वाटतंय. आणि हा वरचा निसर्ग बघा, सुंदर असा सह्याद्री. पायऱ्यामध्ये पाणी बघा एकदम भारी वाहतंय बघा. मित्रांनो, आपण तिथून खाली चालू केलं प्र- चढायला. या पायऱ्या आहेत आणि हा शेप बघाल ना एकदम राऊंड आहे बघा, वरून बघा, हे बघा असं एकदम राऊंड शेपमध्ये आहे. आणि ह्या पायऱ्या आहेत आणि आता आपण ह्या पायऱ्यांनी वरती चढतोय. पायऱ्या जरा शिल्पल्या आहेत त्यामुळे. आणि वरती चढल्यावर आपल्या समोर आहे ना मारुती रायाची सुंदर अशी मूर्ती असते बघा. बजरंग बली की जय. आणि हा इथे सुंदर दरवाजा आहे बघा, एकदम भारी वाटते बघा. मारुती रायाचं दर्शन घेतलं आपण आणि हा एक दरवाजा, आणि ह्या दरवाजामधून आता आपण वरती एंट्री करतोय. सुंदर असे आम्ही फोटोज, मारुती रायाचं दर्शन घेतलं आणि ह्या दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करतोय. चला, इथून पायऱ्या आहे, आता आपण गडाच्या माथ्यावरती जातोय. गडावरती आलात ना तुम्ही तर, तर तुम्हाला ह्या फुलांनी आहे ना एकदम सुंदर असं वाटतं फुलं. बघा सफेद फुलं भारी वाटते दिसायला पण, एकदम नाजूक आणि एकदम का धुका. आणि रस्ता बघा कसा जायचा आहे,
चिमूटशी वाट.
वरती दगड टाकलाय आणि ह्या छोट्याशा बोगद्यातनी आपल्याला वरती जायचं आहे. खालून सुद्धा रस्ता आहे पण आपल्याला इकडे वर जायचं ना, म्हणून आपण इथून जातोय. हे बघा जायचं आहे. अश्विन अडकला. आता आपली पारी आहे, ह्या बोगद्यातून जायचंय वर.
हा व्हिडिओ घे ना.
अडकलो. कठीण कठीण कठीण.
फोन मध्ये व्हिडिओ घे बोललो. ऐसी परिस्थिति में जो भी मिले उनको खाना वाना इसको वाला बोला.
एवढी हवा आहे ना, भारी आहे. आणि आम्ही चाललोय बघा कुठून, रिस्की पॅचनी चढतोय कुठून पण.
अजिंक्य पाचशे
आणि अजिंक्य पाचशे बघा आपला मोठा तीर तीर मारत चालले वरती, शॉर्टकट मारतो ते बघा.
चढाई चालू आहे जोरदार.
हवा बघा काय हवा इथून चौका हात चढायचा आहे बघा.
ओ my God, हे बॉल दिसायला लागले तुझे.
आणि आपण येऊन पोचलोय वरती, टॉप वरती येऊन पोचलोय. अजून सुद्धा वरती जायचं आहे, पण या धुक्यात काय दिसत नाही आपल्याला. हे बघा, हे बघा, एवढा धुका आहे ना, एवढा धुका, कुठे जायचं आहे आणि कुठे नाही ते काही दिसत नाही. आणि या हवेमुळे ना आपला हवा ढकलते पाठीमागे, एवढीच मोठी हवा येते फुल. आणि तिकडे कोणी आग लावलं तर सांगा, आग विझवायला इथं आवाज दिसत नाही. अचानक हवा थांबले. आता आम्ही इथे चढवतो तेव्हा हवा ना एवढी सुंदर, एवढी फास्ट होती हवा, आम्हाला सुद्धा ढकलत होती हवा. आणि आज सन्नाटा झालाय म्हणून हे बघा घाबरले दोघं पण. एवढी हवा होती ना, खूप हवा होती, अचानक हवा याची बंद झाली, सन्नाटा पूर्ण. बघा हे बघा, थोडीशी हवा आता आली, नाहीतर आता भगवाना लावलाय वरती, एक खांब खाली पडलाय. आणि ह्या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. ह्या धुक्यातून आहे ना काय सुद्धा दिसत नाही, तरी सुद्धा आम्ही चालतोय. हे बघा, आणि हवा अचानक बंद होते यायची, सामसूम होते एकदम. खाली कुठून जायचं आहे हे पण समजणार नाही आम्हाला, एवढा धुका धुका झालाय. हे बघा, आणि ह्यांची आता घाबरले दोघं पण, कारण हवा एवढी होती माझी, अचानक हवा बंद झाली. हे दोघं पण घाबरले. काय नाही चालतंय, आपण महाराजांच्या गडकिल्ल्यांवर फिरतोय, आपल्याला काहीच होऊ शकत नाही. चला भेटूया पुढे, कारण धुक्यात काय दाखवायला भेटत नाही तुम्हाला. माझ्या मम्मीसाठी केशव आशीन बाग कुठे उड्या मारते बघा, इथून खाली उड्या मारता बोलतोय. आता आयटम नाही बोलली म्हणून इथं उड्या मारायला आलाय.
हे बघ ना.
हा आता आम्ही खाली उतरतोय बघा, उतरताना चौकात आणि पब्लिक आता वाढली गडावरती.
सावकाश उतर. हो
हे आता नको.
नाही पडत, जावा चला इथे चढा. शूज काढून टाक, ते काढून घे, हातात घे. किती बस आले? बसची पब्लिक आहे. हा बायला बघा, बायल्या, हा बायल्या बघा, बायल्या बुट बघा कशी घातला नाही आलाय. आणि आम्ही बघ सुसाट, मी दोन मिनिटं उतरण खाली आणि चढण पण वरती परत. उतरायला जरा कठीण आहे इथून, हे बघा गुळगुळीत रस्ता आहे. एवढी पब्लिक आली. वो रिक्स पॅक्स. आणि आमचा अजिंक्य पाचशे इथे बघा, त्याची घाबरगुंड झाले. बघा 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 बघा, बायल्या कोलंबी झाली, कोलंबी.
त्याची कोंब कोळंबी झाली त्याची, कोळंबी झाली त्याची. दरवाजात पडलो, मलाच माहिती.
काय कोण कोणत्या नशे होतस तू?
अरे काय माहिती आहे बघ, असंच होतो, उभा होतो, दोन्ही पाय डायरेक्ट स्लिप झाले.
या सोन्या, या या या. गुरं बघा, गुरं गावची गाय. हा बैल मस्त आहे, हा बघा, हा पाणा मस्त आहे, कडक आहे, मारू नको बाबा. हुंडऱ्या बघा, मस्त आहे, मस्त आहे. आपण मस्त आहे, आपण मस्त आहे. हा पिटलांड्या पण मस्त आहे बघा. हाय गोमाता पिटलांडी. या निसर्गात ते रोज चारा खायला जातात बघा, खाली शेती करतात आजूबाजूला बघा, मस्त एकदम. आणि हाच तो सुंदरसा वॉटरफॉल चुम्मेश्वरी. उतरलो, चेंज बिन केलं. आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहे. जरा बाहेर जाऊन कुठे जेवू, इथं नाही जेवता येत, इथे जेवण संपलं आहे म्हणून बाहेर जाऊन जेवणार आणि मुंबईचा प्रवास गाठणार. चला मित्रांनो, बाय बाय, टाटा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.